cotton साडींमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे एकशे दोन रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून. विश्वास नाहीये का? अहो खरंच तुम्हाला मिळणार आहे एकशे दोन रुपयापासून कलेक्शनची सुरुवात. ह्याच्यामध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरीमध्ये असो किंवा अशा टाईपच्या हायलाइटमध्ये डार्क कलरचं कॉम्बिनेशनमध्ये असो किंवा अशा टाईपच्या पेस्टल कलरमध्ये असो, हे सगळं कलेक्शन पाहायचंय तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली पहा. मित्रांनो, सर्वात महाग असणारी जर साडींमध्ये वस्तूची गोष्ट करू तर ती आहे cotton sari. हो, सगळ्यांच्या तोंडातून तर मी तेच ऐकलं की बाबा cotton sari उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त काय चालतं? cotton, हो की नाही? आता cotton एक अशी कम्फर्टेबल फॅब्रिक आहे ना की ते एव्हरी सीझन मध्ये नेसलं जातं. पण काही लोकांची काय माहिती का की व्यथाकथा त्यांची अशी असते की बाबा cotton sari ना खूप महाग मिळते. कोण सांगितलं तुम्हाला? अजमेरामध्ये एकदा आलात का? तर मित्रांनो नमस्कार, मी आहे आपली कनक, परत एकदा आपल्या मनापासून स्वागत करते आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल Ajmera Fashion मध्ये. तुम्ही तर आपल्या फॅमिली आहेत मित्रांनो, तुमच्याशी काय खोटं बोलायचं. आपल्यासाठी इथे मिळणार आहे अशा टाईपच्या वेगवेगळ्या टाईपच्या कलेक्शन ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे तुमच्या बजेटमध्ये मिळणारी कलेक्शन. काही लोकांना महाग वाटते, काही लोकांना स्वस्त वाटते, आता ते तुमच्यावर डिपेंड करतं. एकदा Ajmera Fashion मध्ये या, जर तुम्हाला तुमची प्राइसमध्ये तुम्हाला जर परवडलं कलेक्शन तर तुम्ही घेऊन बिझनेस सुरुवात करू शकता. पण जे मिडल क्लासला बिलॉंग करतात, जे खरंच खूप असे खूप पुअर आहेत पण त्यांना दुसऱ्यांच्या हाताखाली काम नाही करायचंय, पण स्वतःचं असं काहीतरी एक बिझनेस सेटअप करायचंय ज्यांना आपल्या बिझनेसमध्ये खरंच तुमची लाईफ पूर्ण ह्याच्यामध्ये टाकायचं आणि स्वतःचं काहीतरी करायचं, तर तुम्ही कपड्यांमध्ये आपला पैसा गुंतवणूक करू शकता. तर चला आज मी तुम्हाला तशाच एक व्हिडिओची टिप्स आणलेली आहे जिथे आपल्याला मिळणार आहे cotton साडीजमध्ये. जे लोक म्हणतात ना की cotton sari खूप महाग मिळते, एकशे दोन पासून आपल्याकडे कलेक्शनची सुरुवात होणार आहे. मित्रांनो तुम्ही पाहता लेनन फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळणार आहे खूप सुंदर पॅटर्नची कलेक्शन ज्याच्यामध्ये तुम्हाला अशा बॉर्डर कॉम्बिनेशन दिलेला आहे, ज्याच्यामध्ये मोराचा डिझाईन तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यामध्येही तुम्हाला खूप म्हणजे खूप प्रिंटेड नाहीये मित्रांनो, हा पूर्ण विविंगचा काम राहणार आहे. त्याच्यासोबत अजून एक जर पॅटर्नची गोष्ट करू तर तुम्ही पाहताय अशा टाईपच्या कलेक्शन, कॉफी कलर आहे, स्मॉल कॉफी कलर मध्ये तुम्हाला खूप सुंदर छोटा बॉर्डर मध्ये तुम्हाला जो डिझाईन दिलेला आहे खूप सुंदर राहणार आहे मित्रांनो. एकदा वॉश केल्यावरती ही साडी खूप म्हणजे खूप सॉफ्ट मटेरियल मध्ये चेंज होऊन जाईल. तर नेक्स्ट कलेक्शन आहे एम्ब्रॉयडरी मध्येही, जक-, आता ते मी तुम्हाला सांगितले ते, अ, विविंग बॉर्डर मध्ये जकाचं काम आहे, त्याच्यामध्ये मी तुमच्यासाठी अशा टाईपच्या आणलेले जांभळ्या कलर रंगाचा साडी ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर एम्ब्रॉयडरीचं काम दिलेलं आहे. छोट्या छोट्या तुम्हाला सिरोस्की डायमंड तुम्हाला इथे काम दिसतोय, खूप सुंदर साडी आहे मित्रांनो ही सुद्धा तुम्ही पाहताय, पूर्ण हायलाइट काम दिलेलं आहे. तर चला आपण थोडी साईडला घेऊयात. तर भरपूर खूप सुंदर व्हरायटीचं काम दिलेलं आहे मित्रांनो. हे राहिलं आपल्या साडीचे जे आपण मिऱ्या घालतो ना, त्याच्या खाली तुम्हाला हे बॉर्डरचा डिझायनर पॅटर्न मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून एक दाखवते, टोन टू टोन कलरमध्ये साडी ही पाहू शकता. पूर्ण एम्ब्रॉयडरीचं काम दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला स्टोन वर्कचं काम दिलेलं आहे. मित्रांनो खूप लोकांची अशी चिंता असते की बाबा cotton साडी एवढी महाग असते, मग वेअर कसा करायचा किंवा घ्यायचा कशाला. तर मित्रांनो तुम्ही कुठून पण ऐकलं असेल ना की cotton साडी खरंच महाग असते, तर बिलकुल नाही. एकदा अजमेरा फॅशनमध्ये व्हिजिट करा, इथे तुम्हाला मिळणार आहे वेगवेगळ्या टाईपचे कलेक्शन, जिथे तुम्हाला लेनन cotton असो, प्युअर cotton असो किंवा राहिली गोष्ट मलमल cotton असो, म्हैसुरी cotton असो, चंदेरी cotton असो, तुम्हाला वेगवेगळ्या cotton ची व्हरायटी मिळणार आहे. सगळ्या कलेक्शन पाहण्यासाठी एकदा Call करा, व्हिजिट करा अजमेरा फॅशनला किंवा स्क्रीनवरती नंबर दिलेला, एकदा WhatsApp नंबर सेव्ह करा किंवा अशा टाईपचे तुम्ही पाहू शकता ऑलरेडी व्हिडिओ कॉल तिथं चालू आहे. जे आमची एक ताई आहे जे कस्टमर्सना हँडल करते, तर ती ही मराठी ताई आहे आणि ते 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 कस्टमर्सना व्हिडिओ कॉल करून दाखवतात. जे म्हणजे समजून घ्या, जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम इथं येणार ना, मग तेव्हा काय लोकांची काय चॉईस असते की बाबा परत एवढं लांब येणं तर आपल्याला जमत नाही, मग परत आपण ऑनलाईन ऑर्डर द्यायला पाहिजे. मग तुम्ही काय करू शकता, परत नेक्स्ट तुम्हाला ऑर्डर मिळवण्यासाठी तुम्ही या ताईशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि ताई सुद्धा तुम्हाला काय करेल, व्हिडिओ कॉल दाखवेल. आणि अशा ताईसारखे भरपूर इथे लोक आहेत मराठीमध्ये बोलणारे व्यक्ती, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण गायडन्स इथे केलं जाईल. अजून एक मी तुमच्यासाठी आणलेले आहे मित्रांनो, हे पाहू शकता, थोडासा सांबलपुरी पॅटर्न सारखा डिझाईन आहे हा, खूप म्हणजे खूप सुंदर आहे, सॉफ्ट पॅटर्न राहणार आहे. आणि अशा साडींमध्ये किती सुंदर व्हरायटीचा पॅटर्न प्रिंटेड काम दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ॲक्च्युली प्रिंटेड आहे का जरा मी पण बघून घेते. हा प्रिंटेड कॉम्बिनेशनचा आहे, कारण की प्रत्येकामध्ये कसं विविंगचं सुद्धा काम दिसतो ना, तर त्याच्यामुळे मी पहिला म्हणजे मला पहिला बघायचं होतं की बाबा कन्फर्म करायचं होता. तर अशा टाईपचे सुंदर तुम्ही पाहते, अशा टाईपच्या व्यतिरिक्त अजून काही कलेक्शन जर पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता अशा टाईपच्या कलेक्शन. हे सुद्धा खूप सांबलपुरी प्रिंट तुम्हाला दिसणार आहे. आणि हे सांबलपुरी काय म्हणता का, हे उडीसा स्पेशल साडी आहे मित्रांनो. असं नाही आहे की हे उडीसामध्ये चालतंय, भरपूर लोक जे आहे ते वेगवेगळ्या स्टेटला आपण काय करतो, त्याची कल्चर आपण समजून घेतो, त्याची कल्चर आपण यूज पण करतो. तर तुम्ही पाहू शकता अशा टाईपच्या कलेक्शन सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटीजमध्ये मिळणार आहे. त्यासोबत जर तुम्हाला पाहिजे अशा टाईपच्या थोडासा कलरफुल पॅटर्नमध्ये, तुम्हाला कलरफुल पॅटर्नमध्येही भेटून जाणार आहे. अशा टाईपच्या भरपूर व्हरायटीज आहेत मित्रांनो आपल्याकडे, कारण व्हिडिओची लेंथ ऑलरेडी जास्त झालेली आहे, त्याच्या कारण आपण इथेच व्हिडिओ समाप्त करूयात. बॅकग्राऊंडला तर तुम्ही पाहते किती कलेक्शन आहे, सगळा कलेक्शन एका व्हिडिओमध्ये दाखवणे इम्पॉसिबल आहे. तर मित्रांनो काय वेट करते, आपण परत भेटूयात अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय maharastra.